महादेव म्हणजे साधारण नाही, तीन देवतांपैकी मुख्य देवता आहे. या जगाचा संहार करण्याचं काम ज्यांच्याकडे ते महादेव आहेत, मुख्य देवता आहे. नवे नवे ज्ञानोबाराय सांगतात महादेवांचं वर्णन काय करावं. माऊली सांगतात या जगामध्ये तप करणाऱ्यांच्या बाबतीमध्ये महादेवांचा हात कोणी धरू शकत नाही. करिता तापसाची कडसनी कवन जवळा ठेवीजे शूळपाणी, ज्ञानोबाराय सांगतात. अहो किती तपश्चर्या, हे संपूर्ण सृष्टी महादेवांची संपत्ती आहे, पण ती सगळी संपत्ती विष्णूला बहाल करून टाकली आणि स्वतः स्मशानामध्ये राहायला लागले. येण्याची क्षेत्र अभिमाने राज्य तजुनी ईशाने गुंती जाणोनी स्मशाने वासू केला. काय तपश्चर्या आहे, काय साधना आहे. भक्ती करायची म्हणजे ती धार लागली पाहिजे, धार. आता ऐका, धार दोन प्रकारची, एक पाण्याची धार आहे आणि दुसरी तेलाची धार आहे. पण या दोन्ही धारामध्ये फरक आहे. पाण्याची धार जर आपण धरली तर पाणी संपत असताना पाण्याची धार तुटत तुटत जाते, पण तीच धार जर तेलाची असेल तर तेल संपेपर्यंत तेलाची धार अखंडपणे वाहते, ती तुटत नाही. का बरं तुटत नाही? त्याचं कारण एवढंच आहे, पाण्यापेक्षा तेलामध्ये चिकटपणा नावाचा गुण जास्त आहे, ज्याला स्नेह म्हणतात संस्कृतमध्ये. तसं आपल्या भक्तीमध्ये भावरूपी चिकटपणा, भावरूपी स्नेह नसेल तर त्या भक्तीला भक्तीच म्हणता येत नाही. भावे विन भक्ती, भक्ती विन मुक्ती आणि बळे विन शक्ती बोलू नये, ज्ञानोबाराय सांगतात. ही भक्ती करणं स्त्रीला सगळ्यात लवकर जमतं ऐका. म्हणून अनेक महात्म्यांनी आपल्या भक्तीचं कथन करत असताना स्त्री स्वरूपामध्ये जावं लागले. अगदी भगवंतानं सुद्धा भक्तीचा आनंद देण्याकरता अनेक देवतांना स्त्री का व्हावं लागलं, तेव्हा तो भक्तीचा आनंद दिला. वृंदावनामधला प्रसंग ऐका. त्या वृंदावनामध्ये भगवान श्रीकृष्णांनी हजारो गोपिकांना रासक्रीडेचा आनंद देण्याचं ठरवलं. रासक्रीडेचा आनंद, रासक्रीडा म्हणजे केवळ गरबा नाही बरं, रासक्रीडा म्हणजे भक्तीमधला सर्वोच्च आनंद आहे. तो आनंद देण्याकरता भगवंतानं हजारो गोपिकांना एकत्रित केलं. त्या निधिवन नावाच्या ठिकाणी हजारो गोपिका आहेत आणि भगवान श्रीकृष्ण आता रासाला सुरुवात करणार. पण ही बातमी कळाली महादेवांना. देवोक देव महादेव, महादेव कैलासावर राहत आहेत. महादेवांना वाटलं अरे असा सोहळा चाललेला आहे, तो सोहळा सोडून मी घरी राहावं हे शोभत नाही, मी सुद्धा त्या सोहळ्यामध्ये सहभागी झालं पाहिजे. ऐसा सांडोनी सोहळा मी का पडेन निराळा, म्हणून स्वतः महादेव आपला कैलास पर्वत सोडून खाली यायला लागले. ऐका बरं, महादेव म्हणजे साधारण नाही, तीन देवतांपैकी मुख्य देवता आहे. या जगाचा संहार करण्याचं काम ज्यांच्याकडे ते महादेव आहेत, मुख्य देवता आहे. नवे नवे ज्ञानोबाराय सांगतात महादेवांचं वर्णन काय करावं. माऊली सांगतात या जगामध्ये तप करणाऱ्यांच्या बाबतीमध्ये महादेवांचा हात कोणी धरू शकत नाही. करिता तापसाची कडसनी कवन जवळा ठेवीजे शूळपाणी, ज्ञानोबाराय सांगतात. अहो किती तपश्चर्या, हे संपूर्ण सृष्टी महादेवांची संपत्ती आहे, पण ती सगळी संपत्ती विष्णूला बहाल करून टाकली आणि स्वतः स्मशानामध्ये राहायला लागले. येण्याची क्षेत्र अभिमाने राज्य तजुनी ईशाने गुंती जाणोनी स्मशाने वासू केला.
काय तपश्चर्या आहे, काय साधना आहे. पण त्याही महादेवांना वाटलं की अरे या आनंदामध्ये मी सम्मिलित झालं पाहिजे, म्हणून महादेव वृंदावनामध्ये आले. ऐका, त्या निधिवनामध्ये प्रवेश करायचा आहे, पण त्या निधिवनाच्या द्वारावरती एक ललिता नावाची गोपिका द्वारपाल म्हणून उभी आहे. का बरं? आतमध्ये कोण जाणार आणि कोण नाही जाणार हे ठरवण्याकरता. तिनं महादेवांना अडवलं. महादेवांना म्हणले तुम्ही आतमध्ये जाऊ शकत नाही. महादेव म्हणले का जाऊ शकत नाही? मी माझा कैलास पर्वत सोडून आलेले, माझी तपश्चर्या बाजूला सारून आलेले, मग मी का जाऊ शकत नाही? तिनं सांगितलं ऐका, तुम्ही काही जरी करून आले असले तरी इथे एकच नियम आहे. काय नियम आहे? आतमध्ये हजारो गोपिका आहेत, हजारो स्त्रिया आहेत, पण त्या गोपिकांबरोबर रास करणारा पुरुष मात्र केवळ कृष्ण आहे. तुम्ही पुरुष वेशामध्ये आलेला आहात म्हणून तुम्हाला आतमध्ये प्रवेश नाही. महादेव काकुळतीला आले, म्हणले ललिते काहीतरी उपाय असेल ना, काही सांग, मी काही करायला तयार आहे, पण मला या आनंदामधून बाजूला नको काढू, काही सांग, मी काही करायला तयार आहे. तर ललिता म्हणते ऐका, तुम्ही काही करायला तयार आहे ना, काहीही करू नका, फक्त आपला पुरुषी अहंकार तेवढा बाजूला ठेवा, स्त्री व्हा. म्हणजे तिने सांगितलं पुरुषामध्ये अहंकार नावाची गोष्ट जास्त असते. ऐका बरं, तिनं सांगितले, मी नाही सांगत. बरं तुम्ही कबूल कराल. मला सांगा, एखाद्या कीर्तनकारानं, प्रवचनकारानं, कथाकारानं कीर्तनामध्ये देवाचं आणि संतांचं नाव सोडून माझं नाव घ्यावं असं स्त्रियांना जास्त वाटतं का पुरुषांना जास्त वाटतं? कोणाला जास्त वाटतं? पुरुषच उत्तर देतात बरं. सगळ्यांना वाटतं असं नाही म्हणत मी, पण पुरुषांना तो अहंकार जास्त असतो, स्त्रियांमध्ये तो कमी असतो. ललितेनं सांगितलं स्त्री व्हा, मग तुम्हाला आतमध्ये प्रवेश मिळेल. महादेवांनी जवळ असलेल्या गोपी तलावामध्ये स्नान केलं, साडी घातली, बांगडी घातली, मग महादेवांना आतमध्ये प्रवेश मिळाला. तुम्ही म्हणाल काही सांगता काही नाही सांगत. ऐका, आजही तुम्ही वृंदावनामध्ये गेले तर तिथे तुम्हाला महादेवांचं मंदिर पाहायला मिळेल. महादेवानं गोपीचं रूप धारण केलं म्हणून तिथं नाव पडलं गोपेश्वर महादेव. बरं, सगळ्या जगामध्ये महादेवाची पूजा करताना बेल व्हायला जातो, भस्म व्हायला जातो, पण एकमेव मंदिर आहे की जिथं आजही महादेवाची पूजा करत असताना साडी, बांगडी, चोळी वाहिली जाते. का? महादेवांना सुद्धा भक्तीचा सर्वोच्च आनंद घेण्याकरता स्त्री व्हावं लागलं, म्हणून भक्ती हा शब्द स्त्रीलिंगी. विठ्ठल विठ्ठल.